नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची कथा केवळ एका गुन्ह्याची नाही, ही कथा आहे एकटेपणा, विश्वासघात आणि वासनेच्या दलदलीत बुडालेल्या एका स्त्रीची. एका निवृत्त सैनिकाची पत्नी, जिला प्रेम आणि आधाराच्या शोधात स्वतःचं आयुष्य गमवावं लागलं. आणि त्यामागचा सूत्रधार कोण? देवाच्या नावाखाली दागिन्यांचा शिकारी बनलेला एक तरुण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या कथेत दडलेलं रहस्य शेवटपर्यंत तुम्हाला खिळवून ठेवेल. आणि हो, अशाच सत्य आणि थरारक घटनांसाठी Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्नाटकच्या सीमेजवळ असलेल्या राजापूर नावाच्या गावात विश्वेश्वर नावाचे एक निवृत्त लष्करी अधिकारी राहत होते. त्यांचं आयुष्य शिस्तीचं, नियमानं चालणारं आणि थोडं कडक होतं. त्यांची पत्नी सविता विश्वेश्वर पाटील, वय वर्ष 50, दिसायला अजूनही आकर्षक, पण तिच्या मनात एकाकीपणाचं वादळ गोंगावत होतं. मुलं शहरात नोकरीला, नवरा शिस्तीत आणि घर मात्र शांत. सविता दररोज देवळात जायची. मनाला समाधान मिळावं म्हणून त्या देवळातच तिचं जीवन बदलून गेलं. तेथे तिची ओळख झाली अजय कदम नावाच्या तरुणाशी. वय वर्ष फक्त 30, दिसायला सुटसुटीत आणि बोलण्यात गोडवा. तो देवळात पूजा मदतनीस म्हणून काम करत होता. काकू, तुम्ही रोज येता, किती श्रद्धा आहे तुमच्यात, असं म्हणत तो सविताशी बोलू लागला. त्याच्या गोड बोलण्यात सविता नकळत ओढली जाऊ लागली. हळूहळू त्यांच्या भेटी वाढू लागल्या. सविता देवाच्या नावाखाली अजयला भेटायला जाऊ लागली. पहिल्यांदा त्याने तिच्या एकटेपणाची व्यथा ऐकली, तिचं मन जिंकलं आणि नंतर तिचा विश्वास. काळ जसा जसा गेला तसा त्या दोघांच्या नजरा शब्दांपेक्षा जास्त बोलू लागल्या. त्या भेटी आता फक्त देवाधर्मापुरत्या मर्यादित राहिल्या नव्हत्या. नजरेतून आणि भावनांमधून निर्माण झालेले आकर्षण एक दिवस तिला अजयच्या खोलीत घेऊन गेलं. त्या दिवशी सविताने स्वतःला पुन्हा तरुण समजलं. अजयच्या जवळ ती स्वतःला सुरक्षित आणि हवीहवीशी वाटली. त्या क्षणानंतर तिच्या मनात अजयसाठी प्रेम नव्हतं, तर एक गाहीर बांधिलकीचं भासमान नातं होतं. काळ जसा जसा पुढे गेला, सविता त्याला पैसे देऊ लागली, तुला देवसेवेसाठी उपयोग होईल असं सांगून. पण अजयचा हेतू वेगळाच होता. तो व्यावसायिक फसवणूक करणारा होता, जो मध्यमवयीन एकट्या महिलांना भावनिक जाळ्यात अडकवून त्यांच्याकडून दागिने, पैसे काढत असे. सविताचं आयुष्य आता पूर्णपणे बदललं होतं. ती रोज मंदिरात जाण्याच्या बहाण्याने अजयला खोलीवर जायची. चेहरा स्कार्फने झाकलेला आणि मनात अपराधीपणाची धग. पण प्रेमाचा भास एवढा गहिरा झाला होता की ती त्या जाळ्यातून बाहेर पडू शकत नव्हती. एक दिवस अजयने सविताला सांगितलं, माझ्यावर मोठं कर्ज आहे, 2 लाख रुपये नाही मिळाले तर मी आत्महत्या करेन. सविताच्या पायाखालची जमीन सरकली. तिने पतीकडे काही सांगता आलं नाही, तिच्याकडे एवढे पैसे नव्हते. तिने अजयला नकार दिला. त्या नकारानंतर त्यांच्यात भयंकर वाद झाला. तू माझा वापर केलास, मी वापर केला नाही, तू माझं आयुष्य घेतलंस. दोघांमध्ये कटुता निर्माण झाली. अजय काही दिवस गायब झाला. सविता मनाने खचली होती, पण ती अजूनही त्याला विसरू शकत नव्हती.
एक महिन्यानंतर अजयचा तिला कॉल आला. माफ कर, आज माझा वाढदिवस आहे. तू साडी नेस, सोन्याचे दागिने घाल आणि ये. तू तशी दिसलीस की मला देवाची कृपा वाटते. सविताला वाटलं तो बदलला आहे. तिने नवऱ्याला सांगितलं की ती देवळात जाणार आहे. सोन्याचे दागिने घालून हळुवारपणे स्कूटीवर बसून ती गेली. तोच तिच्या आयुष्याचा शेवटचा प्रवास ठरला. सकाळी 11 वाजता ती अजयच्या खोलीत पोहोचली. दोघांमध्ये बोलणं झालं, भावना पुन्हा जाग्या झाल्या. पण यावेळेस अजयच्या चेहऱ्यावर गोडवा नव्हता, तर पैशाची भूक होती. अचानक अजयने सविताच्या गळ्याला घट्ट पकडलं. ती काही क्षण लढली, पण तिची ताकद तिच्यासमोर कमी पडली. त्याची ताकद प्रचंड होती. काही सेकंदात सगळं संपलं. अजयने तिच्या अंगावरील दागिने काढले, मृतदेह बाथरूममध्ये ओढून लपवला, खोलीला कुलूप लावलं आणि फरार झाला. सविता घरी परतली नाही म्हणून तिचा नवरा विश्वेश्वर यांनी पोलिसात तक्रार केली. CCTV फुटेजमध्ये ती एका गल्लीत जाताना दिसली. पोलिसांनी मार्ग काढला आणि मग अजयची खोली शोधून काढली. दरवाजा तोडल्यावर आतमध्ये काही कपडे, सुगंधी स्प्रे आणि बंद बाथरूमचा दरवाजा दिसला. जेव्हा त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा सविताचा मृतदेह समोर होता. अजयला काही दिवसांनी त्याच्या मूळ गावी पकडण्यात आलं. त्याने कबूल केलं, मी तिच्यावर प्रेम केलं नव्हतं, मी तिचे दागिने घेतले आणि तिला संपवलं. ही कथा केवळ एका खुनाची नाही, तर त्या एकटेपणाची आहे जो माणसाला चुकीच्या दिशेने ढकलतो. भावनिक रिकामेपणा, फसवणूक आणि लोभ हे तीन शब्द आजही अनेक गुन्ह्याचं मूळ आहेत. तुम्हाला काय वाटतं, एकटेपणा हा गुन्ह्याचा मार्ग बनू शकतो का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच सत्य, थरारक आणि भावनिक घटनांसाठी आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या गुन्ह्याच्या नव्या कथेसह. तोपर्यंत सावधान राहा, सतर्क राहा आणि विचार करा. धन्यवाद.